नमस्कार रसिक श्रोते हो, आपल्या भारतीय संस्कृतीच्या परंपरेप्रमाणे दृष्टांत, कथा या सगळ्या गोष्टी आपल्या वारसाप्रमाणे चालत आलेल्या आहेत. रामायणाच्या कथा असतील, महाभारताच्या कथा, भागवत कथा, कीर्तनातून सांगितल्या गेलेल्या कथा, अशा अनेक संवादरूपी कथा जे नाटक रूपानं पुन्हा नवीन रूपात जागृत झालं ते कथानक, ह्या सगळ्या गोष्टी काय असतात तर आयुष्याचा आरसा असतात. सगळे प्रतिबिंब आयुष्यात जे जे घडतात ते सगळे या कथानकातून आविष्कृत केलेले असतात. अशीच एक कथा गोष्ट आपण विद्याविभूषित पद्मश्री विभूषित पुरस्कारानं सन्मानित असलेल्या Sudha Murty यांनी लिहिलेलं आणि लीना सोहनी यांनी अनुवादित केलेलं आजीच्या पोतडी यातील कथा गोष्टी आपण ऐकतो आहोत. तर या सगळ्या गोष्टीतून रंजनाबरोबर मनोरंजन होतंच, परंतु एक अंजन पण घडलं जातं. हा सगळा अनुभूती घ्यायचा असेल तर आपल्याला गोष्ट नक्कीच ऐकावी लागणार. त्यामुळे वेळात वेळ काढून या गोष्टी नक्की ऐकत चला आणि आपल्याला कसा अनुभव येतो हे कमेंट करून सांगा. आजच्या गोष्टीचं शीर्षक आहे घोड्याचा सापळा. खूप खूप वर्षापूर्वी इंग्लंडमध्ये एक खूप मोठा विचारवंत आणि विद्वान माणूस राहत होता. त्याचं नाव जॉर्ज स्मिथ. भविष्यकाळात काय घडू शकतं याचा तो खूप विचार करायचा. पंतप्रधानांना बऱ्याच बाबतीत अतिशय उपयुक्त असे सल्ले द्यायचा. 20 वर्षानंतर या देशात अदमासे किती लोक राहत असतील याचाही अंदाज त्यानं बांधला होता. मग त्यासाठी किती शाळा, रुग्णालये आणि रस्ते बनवावे लागतील याचाही नीट विचार त्यानं केला होता. या इतक्या लोकांचं जर पोट भरायचं असेल तर देशात किती अन्न पिकवावं लागेल, किती धान्य बाहेरील देशांमधून आयात करावं लागेल, या सगळ्याचाच हिशेब त्यानं मांडला होता. त्याच्या या सर्व उत्कृष्ट आणि अचूक हिशेबामुळे सरकारला पण भविष्यकालीन योजना बनवण्याचं काम सुकर झालं होतं. या जॉर्जला नवनवीन योजनांवर आणि उपक्रमांवर चर्चा करण्यासाठी वारंवार पंतप्रधानांच्या ऑफिसात जाऊन त्यांची गाठ घ्यावी लागे. एक दिवस पंतप्रधानांनी त्याला एका बैठकीला बोलावलं होतं. मग तो आपल्या घोडागाडीत बसून त्यांच्या ऑफिसकडे निघाला. जॉर्ज हा सदानकदा विचारात गढलेला असे. आपल्याभोवती काय घडतंय याची त्याला नीटशी जाणीवही नसे. आजसुद्धा तो आपल्या घोडागाडीतून जात असताना शेतं, जहाजं, घरं अशा विविध विषयांवर विचार करण्यात गर्क होता. अचानक त्याची घोडागाडी एक धक्का बसून थांबली. त्याची विचारांची तंद्री भंग पावली. रस्त्यात काहीतरी गडबड गोंधळ चालू होता. सगळ्याच घोडागाड्या थांबलेल्या दिसत होत्या. खरं तर जॉर्ज परत आपल्या विचारात गढून जायचा, पण आज मात्र तसं अजिबात झालं नाही. काहीतरी चमत्कारिक गोष्ट घडली आणि तो परत विचारात गढून जाऊच शकला नाही. एक फार उग्र दर्प सगळ्या आसमंतात भरून गेला होता. इतका उग्र की कुणीही ताबडतोब खिशातला रुमाल काढून नाकाला लावावा इतका उग्र.
त्यामुळे आज जॉर्ज काही केल्यापरत विचारमग्न अवस्थेत बसून राहू शकेना. आपल्याभोवती काहीतरी विचित्र घडतंय या जाणिवेनं त्याला अस्वस्थ करून सोडलं. तो मनातल्या मनात एका समस्येची उकल करण्याचा कसोशीनं प्रयत्न करत होता. पण त्या घाणेरड्या वासामुळे त्याचं मन सारखं विचलित होत होतं. लक्षच लागत नव्हतं. मग त्यानं गाडीवानाला हाक मारली, "अरे जॉन, हा विचित्र उग्रदर्प कसला आहे?" गाडीवानाला म्हणजेच जॉनला आपल्या धन्याच्या विसरभोळेपणाची सवय होती. तो म्हणाला, "घोड्याची लीद." घोड्याची लीद? या गोष्टीबद्दल जॉर्जनं आजवर कधीच विचार केलेला नव्हता. पण आता मात्र त्याच्या मनाला दुसरा कोणताच विचार येत नव्हता. जरा वेळानं त्याची घोडागाडी पंतप्रधानांच्या ऑफिससमोर येऊन थांबली. पण जॉर्ज मात्र आतच बसून राहिला. तो विचारात गढून गेला होता. अखेर जॉननं आपल्या मालकाच्या खांद्याला स्पर्श करून त्याला त्याच्या तंद्रीतून जागं केलं आणि त्याला उतरण्याची विनंती केली. जॉर्ज प्रतीक्षालयाकडे जात असतानासुद्धा त्याच गोष्टीचा विचार करत होता. घोड्यांबद्दल आणि घोड्याची लीद, तो उग्र वास अशा सगळ्या गोष्टींबद्दल. इतक्यात पंतप्रधानांचा सेक्रेटरी त्याला भेटायला आला. हा पंतप्रधानांचा सेक्रेटरी ॲडम हा जॉर्जइतका शिकलेला, विद्वान नसला तरी तो अत्यंत कुशाग्र बुद्धीचा होता. तो जॉर्जचं स्वागत करून क्षमायाचना करत म्हणाला, "पंतप्रधानांना एका अत्यंत महत्त्वाच्या बैठकीसाठी अचानक जावं लागलं. त्यामुळे त्यांना ठरलेल्या वेळेपेक्षा थोडा उशीर होईल. तुम्हाला इथे थोडा वेळ थांबावं लागलं तरी चालेल ना?" जॉर्ज खिडकीतून बाहेर बघत राहिला. बाहेर एकामागोमाग एक घोडागाड्या येऊन उभ्या राहत होत्या. ॲडमला वाटलं जॉर्जनं आपलं बोलणं ऐकलंच नाही. मग तो परत घसा साफ करून म्हणाला, "मिस्टर स्मिथ, पंतप्रधान साहेबांना." "हो ॲडम, मी तुमचं बोलणं ऐकलंय," जॉर्ज तोंडातल्या तोंडात पुटपुटला. आपल्या देशातील हा थोर विचारवंत नक्कीच कोणत्यातरी संकटात सापडलेला दिसतो या विचारानं अस्वस्थ होऊन तो जॉर्जला म्हणाला, "तुम्ही कसल्यातरी चिंतेत आहात का? काय झालं? मी काही मदत करू शकतो का?" जॉर्ज अचानक त्याच्याकडे बघत अधीरतेनं म्हणाला, "मी आत्ता भविष्यात डोकावून पाहत होतो तर मला एका गोष्टीची जाणीव झाली. आणखी 100 वर्षांनंतर आपण सगळेच मृत असू. आपल्या देशाचाही विनाश झालेला असेल. आपलं हे राहणीमान संपुष्टात आलेलं असेल. आणि हे सगळं कशामुळे माहीत आहे? या घोड्यांमुळे. आणि तेही जी घाण करून ठेवतात ना ही लीद, त्यामुळे." ॲडम बुचकळ्यात पडून जॉर्जकडे बघत राहिला. हा माणूस मस्करी तर करत नसेल ना, असा भाव त्याच्या चेहऱ्यावर उमटला होता. जॉर्ज पुढे म्हणाला, "हे पहा, या देशात दळणवळणाचं प्रमुख साधन म्हणून आपण घोड्यांचा वापर करतो. गाडी ओढण्यासाठी. राजाच्या तबेल्यामध्ये आणि शेतातही आपण घोड्यांचाच वापर करतो.
ॲडमनं मानेनं होकार दिला. जॉर्जचं म्हणणं खरंच होतं. मग आता असे कितीसे घोडे आहेत? आपण असं गृहीत धरू की एकंदर 500 कुटुंबांना स्वतःची घोडागाडी बाळगणं परवडतं. प्रत्येक घरात किमान दोन तरी मुलं आहेत आणि जर ती मुलंपण अशीच श्रीमंत झाली तर काही वर्षात आणखी दोन घोडागाड्यांची त्या प्रत्येक कुटुंबात भर पडेल. प्रत्येक गाडीसाठी दोन घोडे लागतात. म्हणजे प्रत्येक श्रीमंत कुटुंबात कमीत कमी चार तरी घोड्यांचा वापर होईल. म्हणजेच 2000 घोडे होतील. आता जर आपण राजाच्या सैन्याच्या घोडदळातील घोडे, शेतात काम करणारे घोडे असे सगळेच हिशेबात धरले तर घोड्यांची संख्या प्रचंड प्रमाणावर वाढेल. ॲडमनं परत होकार दिला. हे सगळं खरंच होतं. पण जॉर्जला यातून नक्की मुद्दा काय मांडायचा होता? या सगळ्या घोड्यांची रोजच्या रोज जी लीद तयार होते त्याचं आपण काय करायचं? त्याची विल्हेवाट लावायची तरी कशी? ॲडम त्यावर शांतपणे म्हणाला. त्यासाठी मोठमोठे खड्डे खणण्यात येतात आणि त्यात ती सर्व लीद पुरण्यात येते. जॉर्जनं आता मान हलवली. तो म्हणाला, माझा मुद्दा तर नेमका तोच आहे. 100 वर्षांनंतर इथे काय दृश्य असेल याची जरा कल्पना करा. तोपर्यंत 2000 घोड्यांचे वाढत वाढत 4 लाख घोडे झाले असतील. लोकसंख्यासुद्धा वाढत चालली आहे, नाही का? म्हणजे याचा अर्थ काय झाला तर आणखी जास्त लीद. आणि या इतक्या सगळ्या घाणीचं आपण करायचं तरी काय? माणसाला आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी आणखी जागा, आणखी घरं, आणखी शेतं यांची आवश्यकता भासेल. मग ही घोड्याची लीद पुरण्यासाठी जे खड्डे करावे लागतील त्यासाठी आपण जागा कुठून आणणार? म्हणजे जागोजाग सगळीकडे लीद आणि घाण यांचं साम्राज्य पसरेल. हळूहळू जर ती घाण पाण्यात गेली तर सर्वत्र रोगराई पसरेल, प्रदूषण होईल. मग आपल्याला सगळ्यांना विषबाधा होईल. हे सगळं वातावरण दूषित होऊन जाईल. आपण सगळे आजारी पडू. ज्या देशात इतके जास्त आजारी लोक असतील त्या आजारी लोकांची काळजी घेता घेता आपला देशच मोडकळीला येईल. अखेर सगळी समाजव्यवस्थाच कोलमडून पडेल आणि इथलं जीवन संपुष्टात येईल. आपण सगळेच मरून जाऊ. हे सगळं केवळ त्या घोड्यांमुळे. ॲडमनं एका जागी बसून या सगळ्या गोष्टींवर खूप विचार केला. भविष्याचं जॉर्जनं जे भयानक चित्र रंगवलं होतं ते खरोखरच फार भीतीदायक होतं. पण मग अचानक ॲडममधला व्यवहारी माणूस जागा झाला. जर समजा जॉर्ज म्हणतो आहे अगदी तसंच्या तसं नाहीच घडलं तर? मग तो जॉर्जकडे वळून म्हणाला, मिस्टर स्मिथ, तुम्ही तुमच्या या सगळ्या हिशेबात एक महत्त्वाची गोष्ट विचारात घेतलेलीच नाही, ती म्हणजे माणसाची परिस्थितीशी मिळतं जुळतं घेऊन त्यातून काही मार्ग काढण्याची क्षमता. कित्येक वर्षापूर्वी तर आपल्याकडे घोडागाड्या, बैलगाड्या नव्हत्याच. आपण सगळीकडे पायी पायी चालत जात होतो. मग आपण पशुपालन करण्यास सुरुवात केली. त्यानंतर थोड्याच दिवसांनी आपण गाड्या ओढण्यासाठी जनावरांचा वापर सुरू केला. पण मनुष्य प्राणी केवळ एवढ्यावरच गप्प बसेल असं तुम्हाला वाटतं का? कुणी सांगावं, आणखी 100 वर्षात दळणवळणाच्या आणखी कितीतरी साधनांचा शोध लागेल. मग कदाचित त्यावेळी दळणवळणासाठी आपल्याला घोड्यांचा वापर करावासुद्धा लागणार नाही. कदाचित त्यावेळी आपल्याला पक्ष्यांप्रमाणे उडतासुद्धा येऊ लागलं असेल. जॉर्जला आपल्या उर्वरित आयुष्यात या समस्येवर तोडगा काही सुचला नाही. ॲडमनं भविष्याबद्दल जे काही भाकीत केलं होतं ते प्रत्यक्षात उतरलेलं पाहण्यासाठी तो जिवंत नव्हता. माणसानं मात्र या ठिकाणाहून त्या ठिकाणी जाण्यासाठी दळणवळणाची इतकी अत्याधुनिक साधनं शोधून काढली. त्यामुळे त्याकाळी जेवढ्या मोठ्या प्रमाणात घोड्यांचा वापर होत असे तेवढा काही आता होत नाही. जॅम्स वॅट यानं वाफेवर चालणाऱ्या इंजिनाचा शोध लावला. त्यातून पुढे रेल्वेचाही शोध लागला. त्यानंतर कार्ल ई. बेन्झ यांनी मोटारगाड्या शोधून काढल्या. त्यांचा शहरात दळणवळणासाठी खूप मोठ्या प्रमाणावर वापर सुरू झाला. अखेर राईट बंधूंनी सगळ्या जगाला हे दाखवून दिलं की माणूस उडू शकतो विमानांचा वापर करून. या सर्व महत्त्वपूर्ण शोधांमुळे घोडागाड्या किंवा इतर प्राण्यांनी ओढलेल्या गाड्या ही गोष्ट तर भूतकाळातच जमा झाली आहे. खरंच माणसाच्या अंगात ही संशोधक वृत्ती नसती, प्रयोगशीलता नसती, तर आपलं अस्तित्वच या पृथ्वीतलावरून नाहीसं झालं असतं. जॉर्जनं भाकीत वर्तवल्याप्रमाणे माणसाची जातच नामशेष झाली असती. या रसिकहो, आजची गोष्ट कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूयात सुधाजींच्या नवीन गोष्टीसह. तोपर्यंत धन्यवाद.